मोठं होऊन काय व्हायचंय तुला?
पोलीस.
पोलीस व्हायचंय. पोलीस का व्हायचंय?
समाजसेवा करण्यासाठी.
समाजसेवा करण्यासाठी. Very good, very good. खूप खूप अभ्यास करणार आता?
हो.
मोठं होऊन काय व्हायचंय?
पोलीस.
पोलीसच.
वसई विरार पालघर परिसरातील विविध नागरी समस्या, प्रकल्पग्रस्त, मजूर, कामगार, शेतकरी वर्गाचे विविध प्रश्न सातत्याने मांडत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून स्थानिक पत्रकार मित्र यांच्या वतीने दरवर्षी शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. यावर्षी शैक्षणिक साहित्य वाटपाचा मुख्य कार्यक्रम वज्रेश्वरी रोडवरील शिवनसई गावातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शुक्रवारी करण्यात आला. शिवनसई ग्रामपंचायत सभागृहात झालेल्या कार्यक्रमात यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते अंगणवाडी विद्यार्थी व इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून समाज कल्याण न्यासचे पालघर जिल्हाध्यक्ष प्रकाश देवळीकर, वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश शेट्टे, रेयांश प्रतिष्ठानचे अध्यक्ष नवीत भोईर, शिवनसई ग्रामपंचायतीच्या सरपंच हर्षला पाटील, उपसरपंच संजय घरत, ग्रामसेविका तेजल पाटील, स्वाती घरत, उद्योजिका हिना हुसेन, समाजसेवक प्रकाश पाटील, शिवभवानी सेवा मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष प्रवीण पाटील आदींची उपस्थिती होती. यावेळी आई वडिलांना पॅरालिसिसचा झटका आल्यानंतर नोकरी करून त्यांची सेवा करणारे गावातील योगेश आत्माराम घरत यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी बोलताना वाहतूक पोलीस शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश शेट्टे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना वाहतुकीच्या नियमाबद्दल सांगितले की, रस्त्यावर चालताना नेहमी उजवीकडे चालावे असा नियम पाळल्याने आपल्याला समोरची वाहने दिसतात आणि आपण सुरक्षित राहतो. रेयांश प्रतिष्ठानचे अध्यक्ष नवीत भोईर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, शालेय विद्यार्थ्यांनी या शैक्षणिक साहित्याचा पुरेपूर वापर करून व अभ्यास करून शिक्षण क्षेत्रात आपली प्रगती करावी. याप्रसंगी समाज कल्याण न्यासचे पालघर जिल्हाध्यक्ष प्रकाश देवळीकर यांनी विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण असे मार्गदर्शन केले.
मी ज्या शाळेत शिकलो आज त्याच शाळेत मी चेअरमन म्हणून कार्यरत आहे. जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये खरी संस्कृती शिकवली जाते. ते नेमके आपल्या भाषणात काय म्हणाले पाहूया.
जी काही शालेय साहित्य वाटप मुलांना तुम्हाला दिलं आहे त्याचा एक चांगला उपयोग करा. उद्या सकाळ तुमच्यातलाच कोणी मुलगा आमच्या इथे व्यासपीठावर बसलेला असेल त्याचा अभिमान करा. कारण ज्या शाळेत मी शिकलो, 10वीपर्यंत ज्या शाळेत शिकलो त्याच शाळेत मी आज चेअरमन म्हणून आहे ना, तिथे 722 विद्यार्थी आहेत त्या शाळेत. म्हणून योग्य तो अभ्यास करा. जिल्हा परिषद शाळा ही चांगल्याच आणि इंग्लिश मिडियमचे वारे वाहू लागल्यात, परंतु पाचवीनंतर रिवर्स मारणारी मुलं भरपूर आहेत. माझ्या गावातली 25 पोरं इंग्लिश मिडियमला होती, पाचवीनंतर रिवर्स मारून मराठी मीडियम सेमी इंग्लिशला आली. कारण आपली संस्कृती तिकडे शिकवली जात नाही. म्हणून आपली संस्कृती जपण्यासाठी आपल्याला ही शिक्षणाची बघा आपल्या गावागावात पोचवायची आहे आणि ती चालवायची आहे. योगायोगाने आता विधिमंडळात हा निर्णयही झाला की समाज परिवर्तनाला, जो समाज बदली करून जातोय, समाजात परिवर्तन घडवतो, म्हणजे काही धर्म परिवर्तन करतात, त्यांना आता आपल्या समाजाच्या सुविधा बंद करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या विधिमंडळात घेतला. त्याच्यामुळं खूप तो धर्म परिवर्तनाचा थांबेल, कारण त्याच्या ज्या झालेल्या सुविधांचा लाभ घेतलेला असेल तर तेही त्याला परतफेड करावी लागेल, असे कायदे तयार झालेले आहेत. त्याच्यामुळं मुलांनो खूप शिका, खूप राहा, आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करा. जास्त
शालेय शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. काय भावना आहेत?
स्थानिक पत्रकार संघ मित्र यांनी जो शालेय शिवणसई जिल्हा परिषद शाळेत जो शालेय साहित्य वाटप केला त्याबद्दल मी त्यांचे खरोखर मनापासून ऋणी राहीन, कारण असे उपक्रम पत्रकार मित्रांनी राबवणं आणि खूप चांगला विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळलं. आपले वाहतूक पोलीसचे वरिष्ठ पोलीस निहाय सर तेही आले होते, सर आले होते, सरपंच मॅडम होते आणि खूप चांगलं वाटलं, खूप मन भरून आलं आणि खूप चांगलं वाटलं, विद्यार्थ्यांशी संवाद साधता आला आणि खरोखर मी मनापासून आभार मानतो, कारण खूप चांगला कार्यक्रम तुम्ही केला आहे.
स्थानिक पत्रकार मित्र परिवारातर्फे आमच्या जिल्हा परिषद शाळा शिवणसई येथे आज हा शैक्षणिक साहित्य वाटपाचा स्तुत्य असा उपक्रम पार पडलेला आहे. त्यासाठी आपल्या जिल्ह्यातील अनेक मान्यवर इथे उपस्थित राहिले. मी स्थानिक पत्रकार मित्र परिवाराचे या स्तुत्य उपक्रमाबद्दल खूप खूप आभार मानते आणि असेच कार्यक्रम त्यांच्या हातून वारंवार घडत राहो हे त्यांना हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानिक पत्रकार मित्रांचे सर्व सदस्य व शाळेतील शिक्षक वर्ग यांचे मोठे योगदान लाभले.